नमस्कार, रॉयल किचन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज मी भरपूर प्रोटीन आणि कॅल्शियमयुक्त पौष्टिक असे गुळ शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी पाहणार आहोत. आता शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो गूळ हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता गोड जर कमी जास्त पाहिजे असेल तर गुळाचं प्रमाण कमी करायचं, पण अर्धा किलोला अर्धा किलो हे प्रमाण योग्य. त्यानंतर गॅसवर मी कढई अगोदरच तापवायला ठेवलेली होती हाय फ्लेमवर. आता त्यामध्ये शेंगदाणे ओतून घेतले आणि गॅस मिडियम फ्लेमवर केलेला आहे. आता आपल्याला शेंगदाणे जास्त हाय फ्लेमवर भाजायचे नाहीत. आता तो तो शेंगदाणे भाजतात तोपर्यंत गूळ कट करून घेत आहे सुरीने, किंवा आपण खिसणीने खिसला तरी चालतो. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे मध्ये आधे सतत हलवत राहायचे आहेत. मीडियम फ्लेमवर थोडा वेळ लागतो, पण शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजले जातात. आणि हाय फ्लेमवर ठेवला की मग वरून असे भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. आणि मीडियम फ्लेमवर सगळ्या बाजूनी भाजल्यामुळं शेंगदाण्याच्या लाडूला अगदी
अप्रतिम चव येत असते. शेंगदाणे चांगले खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाण्याचे लाडू लहान मुलांना पण आपण टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा छोट्या मुलांना घरी पण असं दिल खायला दिले तर प्रोटीन असते त्याच्यामध्ये, शिवाय कॅल्शियम, लोह. आपणही रोज सकाळी एक खाल्ला तर आपल्यातही प्रोटीन जातं, लोह जातं आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. आता शेंगदाणे चांगले भाजून घेतलेले आहेत आणि एका ताटामध्ये ओतून थंड करायला ठेवून घ्यायचे आहेत. फॅनखाली ठेवले तरीही चालतं. चांगले चमच्यानी हलवून घ्यायचे आहेत, थोडे गरम असल्यामुळे, आणि थंड करायला ठेवायचे. आता थंड कर झाल्यानंतर हाताने थोडेसे चुरगळले तरी त्याचे सलपाटे सगळे निघून जातात. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे शेंगदाणे असे हाताने चोळून घेऊया आणि म्हणजे त्याचे सगळे सालं निघून जातील. आता काही काही जण शेंगदाण्यांची सालं न काढता पण लाडू करू शकतात. शेंगदाण्याचे साले काढून घेतलेले आहेत, हातानेच दोन्ही हाताने काढून घेतलेले आहेत. त्यानंतर पाकडून घेतलेले आहेत. आता ते काढताना मी अर्धवट असे शेंगदाण्याचे साले काढलेत, काही काही शेंगदाण्यांना तसेच ठेवलेले आहेत, कारण त्याची चव येते म्हणून मी शेंगदाण्याचे साले पण अर्धवट ठेवलेले आहेत. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत.
सगळे शेंग शेंगदाणे ओतल्यानंतर आता मिक्सरमध्ये ते फिरवून घेत आहे. फिरवताना ऑन ऑफ ऑन ऑफ अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं, म्हणजे जास्त बारीक नाही करायचं. हे बघा, त्यामध्ये सुद्धा या अख्खे अख्खे शेंगदाणे, अर्धवट शेंगदाणे आहेत, म्हणजे असं जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. आता मी <clears throat> जाडसर असं फिरून घेतलेलं आहे. आता मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट असा दोन तीन चमचे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे असे गूळ करून ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला आता हे बारीक फिर फिरवायचं, अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेत आहे. त्यानंतर मग दुसरा दुसऱ्यांदा पण ह्याच पद्धतीने केलं ना, मग गूळ आणि शेंगदाणा असं एकजीव होतात आणि मग लाडूला पण बाइंडिंग छानपैकी होते. हे बघा अशा पद्धतीने मग आता सगळे आपण शेंगदाण्याचे कूट आणि गूळ हा मिक्सरमध्ये फिरून घेतलं घेऊन घ्यायचा आहे. सगळे क शेंगदाण्याचा कूट आणि गूळ फिरवून घेऊन एका ताटामध्ये ओतून घेतलेला आहे. मोठं असं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे मिश्रण सगळं ओतून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आता त्याला आपण हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आता हे चांगलं बाइंडिंग झालेलं आहे, पण अजून असं घ आपल्याला हाताने चोळलं ना ते चांगलं मिक्स होतं. हे बघा अशा पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं आहे. त्याला दोन्ही हात लावले तरीही चालू शकतात. असं दोन्ही हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे असं थोडं ओलसरपणा येतो गुळामुळं. आणि हा गूळ मी चिक्कीचा गूळ वापरलेला आहे किंवा सेंद्रिय गूळ वापरला तरी चालतो, पण चिक्कीचा गूळनी काय होतं, शेंगदाणे असे चांगले म बाइंडिंगने असे बनले जातात. हे बघा अशा पद्धतीने आता आपण थोडे थोडे करून त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. जास्त मोठे करायचे नाहीत आणि छोटे पण नाहीत, मीडियम आकाराचे लाडू बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून लहान मुलांना पण खाल्ल्यावर अगदी पोट भरेल एका लाडूचंच. अशा पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने छानपैकी लाडू एक किती मस्त झालेला आहे. अशा एवढा आकाराचा बांधला तरीही चालतो किंवा थोडा मोठा बांधला तरी चालतो, पण एवढा आकाराचा ठीक आहे. अजून दुसराही बघू.
आणि इझी ब इझी बांधला जातो, म्हणजे त्याच्या गुळामध्ये सुद्धा ओलसरपणा आहे, गोडामुळं तो लगेच बांधला जातो, आपल्याला कुठेही प्रेस करायची गरज वाटत नाही, सहज लाडू वळतो. हे बघा, अशा पद्धतीने दुसराही आपण लाडू चांगला तयार केलेला आहे. आता अजून तिसरा एक करूया. म्हणजे लाडू ना सहज वळले जातात, म्हणजे इतकं मस्त मिश्रण झालेलं आहे ना, आणि ते खायला पण इतकं चविष्ट, पौष्टिक आणि त्याच्यामध्ये भरपूर लोह पण आहे. हे सकाळी खाल्लं तर सर्वांचं दिवसभर असं फ्रेश वाटतं. आता आपण सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता अर्धा किलोचे एवढे लाडू तयार झालेले आहेत. आता एक किलो लाडू बनवायचे असेल तर त्याचं प्रमाण डबल असतं. एक किलो शेंगदाणे, एक किलो गूळ. इतकी साधी सोपी पद्धत आहे ही. अगदी रेसिपीला जास्त सामानाची पण गरज लागत नाही आणि अगदी पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त, कॅल्शियम, लोह हे सर्व ह्या म लाडूमध्ये मिळतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शे शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये काहीतरी सांगा.